आवक कमी असल्यानं सुरुवातीला कांद्याला चांगला बाजारभाव मिळाला. मात्र या आठवड्यात कांद्यानं शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलंय. सोमवार दिनांक 11 रोजी झालेल्या लिलावात नगरच्या नेप्ती उपबाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याला 1100 रुपये भाव मिळाला असून शेतकऱ्यांचा झालेला खर्चही यातून निघालेला नाहीये. सध्या कांदा निर्यातीवर शासनानं 20% निर्यात शुल्क लावलेलं आहे. हे त्वरित हटवण्यात यावं. तसंच यंदा पाऊस कमी झाल्यानं उष्णता लवकर वाढली, त्यामुळं कांद्याची फुगवण क्षमता कमी झाली आणि उत्पादनात घट झाली. यामुळं बाजारभावात घट होऊन शेतकरी अडचणीत सापडला आहे. नेप्तीच्या उपबाजार समितीमध्ये सोमवारी दिनांक 11 रोजी झालेल्या लिलावात कांद्याचे दर पडले आहेत. या दिवशी गावरान कांद्याची 1,08,994 कांदा गोण्यांची आवक झाली होती. हा कांदा क्विंटलमध्ये 59,947 भरला. एक नंबर आणि उच्च प्रक्रिया गावरान कांद्याला 1700 रुपये बाजारभाव मिळाला, तर सर्वसामान्य गावरान कांद्याला 1100 ते 1500 रुपये बाजारभाव मिळाला. 2 नंबर प्रतीच्या कांद्याला 800 ते 100 रुपये बाजारभाव मिळाला. 3 नंबर प्रतीच्या कांद्याला 500 ते 800 रुपये बाजारभाव मिळाला. तसंच 4 नंबर प्रतीच्या कांद्याला 300 ते 500 रुपयांचा बाजारभाव मिळाला. बाजारात कांद्याचा दर कमी झाल्यानं शेतकऱ्यांचे हाल सध्या होत आहेत. शेतकऱ्यांच्या झालेला खर्चही यामध्ये निघालेला नाहीये. कमी प्रतीच्या गावरान कांद्याला अवघा 300 रुपये भाव मिळाला. मध्यम प्रतीच्या गावरान कांद्याला 800 रुपये दर मिळाला, तर उच्च प्रतीच्या गावरान कांद्याला 1500 रुपये इतका दर मिळाला. यामुळं कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे कंबरडं मोडलंय. झालेला खर्चही निघत नसल्यानं शेतकरी आर्थिक विवंचनेमध्ये सापडला आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.